इथे ना 4 कांदे घेतलेत आणि ते मी असे तळायला ठेवलेत थोडंसं तेल घालून. इथे फ्रेंच बीन्स, फ्लॉवर, नंतर गाजर आणि मटारे हे मी ना कुकरच्या भांड्यात ठेवणार आहे आणि ढोकळा कसा वाफवून घेतो शिट्टी न घालता तसं 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहे. आणि टोमॅटो आणि फरस हे काय ढोबळी मिरची आहे ते मात्र तसंच ठेवणार आहे. कुकरच्या भांड्यात घेतलं आहे आणि कुकरला शिट्टी न घालता 15 ते 20 मिनटं वाफवून घेते. पाणी घातलं नाही आहे आत. कांदा असा तळत राहायचं जेणेकरून तो सोनेरी होईल आणि सोनेरी जास्त डार्क नाही करायचा, नाही तर तो कडू लागतो. पण असा सोनेरी व्हायला लागला की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ भुरभुरायचं म्हणजे तो कुडकुडीत होतो. थोडा कुरकुरीत करून घ्यायचा कांदा. थोडंसं मीठ टाकते मी. सगळा कांदा असा सोनेरी सर झाला पाहिजे, म्हणजे सतत हलवत राहायचं म्हणजे होईल तो सोनेरी. सोनेरी झाला की काढायचं आणि बटाटे सोनेरी करून घ्यायचे. आता एवढा सोनेरी झालाय तर मी हा काढून घेणार आहे. आता मी इथे बटाटे पण असेच तळायला ठेवले, ते थोडेसे ब्राउनिश करायचे आणि थोडे ब्राऊन झाले, थोडेसे तळलेत असं वाटलं की त्यावर मीठ भुरभुरायचं आहे. इकडे मी आलं, मिरची, लसूण आणि पुदिना हे वाटून ठेवलंय. आता कच्चं माझ्याकडे फक्त टोमॅटो आणि ढोबळी मिरची आहे. ढोबळी मिरची मी भाजी परतताना घालणार आहे, टोमॅटो डायरेक्ट चकत्या करून घालणार आहे जेव्हा मी ते ओव्हनमध्ये बेक करीन. हे बटाटे असे तळून उकडून घेतलेत, म्हणजे तळलेत आणि ते ब्राऊन झाल्यावर त्याच्यावर थोडंसं मीठ शिंपडलं आहे. असं तेलात थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये ही अर्धी फोडणी जी होती ड्राय मसाल्यांची ती घातली आहे. आणि याच्यामध्ये आता मी ते कॅप्सिकम आणि ते उकडून घेतलेल्या भाज्या परतणार आहे आणि त्याच्यात आलं, मिरची, लसूणचं ते सगळं मिश्रण घालणार आहे. फोडणीमध्ये गरम मसाल्याच्या फोडणीत ढोबळी मिरची घातली, वाफवून घेतलेल्या 15-20 मिनटं घेतलेल्या भाज्या घातल्या आणि त्याच्यावरती आलं, मिरची, लसूण आणि पुदिनाचं वाटण लावलं आहे. आता याला परतून घेणार आणि यात थोडंसं चवीपुरतं भाजीला लागेल इतपतच मीठ घालणार. इथे बडी वेलची, लवंग आणि तेजपत्ता आणि मिरी याची फोडणी घातली आणि याच्यात मी तांदूळ परतणार आहे आणि पाव टीस्पून गरम मसाला घालून कुकर चिट्टी देणार आहे. साजूक तुपामध्ये बासमती तांदूळ परतून घेतला, त्याच्यात थोडंसं पाव चमचा गरम मसाला घातला आणि आता याला कुकरच्या 2 शिट्ट्या. इथे स्टीलच्या डब्याला मी तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर आता लेअर देणार आहे. पहिला भाताचं देणार, मग भाजी, मग टोमॅटो, मग त्याच्यावरती बटाटा आणि मग त्याच्यावर कांदा आणि मग परत भात. इथे आता हा भात मी पसरून घेतला आहे, त्याच्यावरती ही जी भाजी आहे ती घालणार, मग त्याच्यावरती टोमॅटो, मग बटाटे आणि मग कांदे.
ही भाजी घातली आहे भातावर, टोमॅटो, बटाटे, कांदे आणि आता ह्याच्यावरती मी तो उरलेला भात, निम्मा भात राहिला आहे तो घालणार आहे. उरलेला भात मी वरती घातला आहे आणि आता निम्मे कांदे ठेवलेत मी, ते घालणार आहे. आता मी ह्याच्यावरती कांदा घातलेला आहे तळलेला आणि आता मी या डब्याला झाकण लावणार आणि ओव्हनमध्ये 220 डिग्रीला 20 मिनटं गरम करणार. तुम्ही काय करू शकता तर लोखंडी तव्यावरती ते डब्बा ठेवून तो झाकण लावून एक 15-20 मिनटं गरम करू शकता. व्हेज बिर्याणी तयार आहे. 1 किलो होते साधारण तयार बिर्याणी.